रायगड सम्राट, अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट, रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
आणि सुषमा देवी इथे आहेत तर प्रयत्न करतो आणि राहिला तर कसं चालेल. त्याच्यानंतर खऱ्या अर्थाने आंबेडकरी चळवळ चालली. आपण सगळे इथे आहात, पुढेही सगळे प्रत्येकजण प्रयत्न करतोय, पण त्यामध्ये पण असे काही लोक अजून पण आहेत जे समाजाच्या माध्यमातून मोठे होतात, पुढे जातात. सवरले समाज विसरले माय, साळ्यांची अक्कल एका काडीमध्ये. झालं साडी माडी गाडीमध्ये, झालं साडी माडी गाडीमध्ये, झालं साडी माडी गाडीमध्ये, झालं साडी माडी गाडीमध्ये. थोडं काय करता पाहिजे ना? वाटले भीमाला लोक शिकतील सवरतील, वाटले भीमाला लोक शिकतील समरतील, स्वतः संगे समाजाचं विकासही करतील माय. वाटले भीमाला लोक शिकतील सवरतील, स्वतः संगे समाजाचं विकासही करतील. बायको लेकरात गुंतून गेले माय, बायको लेकरात गुंतून गेले माय, भूक पडली यांच्या ज्ञान होडीमध्ये. झालं साडी माडी गाडीमध्ये, झालं साडी माडी गाडीमध्ये, झालं साडी माडी गाडीमध्ये. आरक्षणाने मोठ्या हुद्द्यावर गेले, आरक्षणाने मोठ्या हुद्द्यावर गेले, बापांना सोडून पडले हलक्याचे चेले माय, आरक्षणाने मोठ्या हुद्द्यावर गेले. आता आरक्षण मुद्दा बघा, किती मोठा मुद्दा आहे. बऱ्याच लोकांना वाटतं फक्त आरक्षण दिलेलं आहे बाबासाहेबांनी, एससीलाच दिलेलं आहे, बौद्धांनाच दिलेलं आहे, बाकी कोणाला आरक्षणच दिलेलं नाही. अरे SC, NT, OBC, अरे ब्राह्मणांसाठी पण काहीतरी केलं म्हणून ब्राह्मण हा इथे मोठ्या हक्काने बोलतोय. आणि आज आरक्षणाची गरज कुठपर्यंत आलेली आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. म्हणजे बाबासाहेबांनी भविष्यवाणी केली होती म्हणून तर हक्काने बोलतोय. जय भीम.
आरक्षणाने मोठ्या हुद्द्यावर गेले, बाबांना सोडून बनले भलत्याच चेले. विसरून गेले, झालेले गेले माय, विसरून गेले, झालेले गेले माय. झोप पडली ह्यांच्या ज्ञान होडी मधी दे. कुंकमाल साडी माडी गाडी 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 मधी दे.